जळगाव शहरात सुरू असलेल्या Khandesh करिअर महोत्सवात पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी दिली भेट. Khandesh करिअर महोत्सवाला दिवसभरात विद्यार्थ्यांसह पालकांचा मोठा प्रतिसाद.
शिवाजी महाराज म्हणजे कोण? त्याला कालच कोणी सांगितलं मित्रांनो, शिवाजी महाराज म्हणजे कोण? मी त्याला म्हणतो सैनिक.
जळगाव शहरातील जी एस मैदानावर सुरू असलेले Khandesh करिअर महोत्सवात महत्त्वाची भूमिका बजावत आहे. तरुणांनी अपेक्षित क्षेत्रात नोकरी करून कुटुंबियांसह देशाचा विकासालाही हातभार लावावा, असे प्रतिपादन राज्याचे पाणीपुरवठा मंत्री व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांनी केले आहे.
वर्षापूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्म लिहिलं निरागस बाळ म्हणजे शिव.
खरं म्हणायला गेलं तर माझ्या गावाच्याच ही मुलगी असल्यामुळे तिने, तिचे मिस्टर यांनी हा महोत्सव या ठिकाणी उभा केलेला आहे, त्याबद्दल मला त्याचा खूप खूप अभिमान वाटतो. खानदेशातील मुला मुलींना दिशा दाखवण्याकरता, त्यांची जिद्द जागवण्याकरताचा हा कार्यक्रम या ठिकाणी आहे. सध्याच्या युगामध्ये आपण बघतोय की या सुट्टीच्या त्या काळामध्ये आज आपण काय केलं पाहिजे, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलांच्या बाबतीमध्ये आणि शिक्षकांच्या बाबतीमध्ये, शिस्ता शिक्षण संस्थेच्या बाबतीमध्ये माझ्यापेक्षा जास्त काही जर मार्गदर्शन करू इच्छित असतील तर राऊत साहेब या ठिकाणी करणार आहेत. मला तरी असं वाटतं की करिअर घडत असताना स्वतःच्या मातीशी, स्वतःच्या गावाशी आणि स्वतःच्या भागाशी आपली कायम नाळ जुडलेली पाहिजे. आज आपण बघत असाल की आमचं करिअर जरी राजकारणामध्ये आणि घडलंच असलं तरी अजूनही आमचं नातं हे मातीशी आहे, आमच्या गावाशी आहे, आमच्या परिवाराशी आहे, आपल्या सगळ्यांशी आहे. आणि मला तरी असं वाटतं की पुढच्या काळामध्ये करिअर घडत असताना विद्यार्थ्यांनी आणि तरुणांनी या गोष्टीची दखल घेतली पाहिजे की आपण ज्या मातीमध्ये वाढलो, ज्या मातीमध्ये खेळलो, त्याच्याशी आपलं कायम इमान असलं पाहिजे. आज करिअर म्हणजे नोकरी नव्हे. काही लोकांना असं वाटतं की करिअर म्हणजे नोकरी, नोकरी म्हणजे छोकरी, छोकरी म्हणजे सगळं संपलं. त्यामुळे करिअरमध्ये माणसाने मोठे विचार केले पाहिजे. आम्ही सुद्धा राजकारणामध्ये येण्याच्या पूर्वी आज विचार डोक्यामध्ये ठेवला होता की छानपैकी आपल्याला नोकरी लागेल, नोकरी लागल्यानंतर चांगली छोकरी मिळेल आणि आपला संसार आपण थाटूया. पण माणसाने जीवनामध्ये मोठे स्वप्न पाहिले पाहिजे. पण आजकालची विद्यार्थ्यांची जर दशा पाहिली तर त्यांच्या वजनापेक्षा जास्त पुस्तक आहेत, त्यांच्या डोक्यावर जास्त विचारांचा भार टाकण्यापेक्षा त्यांच्या विचारांना आपण काही गोष्टी घेतल्या पाहिजेत. आणि मला तरी असं वाटतं की जर त्यांच्या विचारांनी पालकांनी चालण्याचा प्रयत्न केला तर कदाचित आपला मुलगा जे चूज करतो ते निश्चितपणाने त्याच्यामध्ये त्याला फलश्रुती मिळत असते.
सूर्या फाउंडेशनतर्फे खानदेशातील विद्यार्थी, युवक आणि स्पर्धा परीक्षेच्या तयारीत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी निर्माण करणारा Khandesh करिअर महोत्सव जळगाव येथे शिवतीर्थ मैदानावर आयोजित करण्यात आला आहे. या महोत्सवामध्ये मंत्री गुलाबराव पाटील यांनी उपस्थिती देऊन युवकांना उपस्थित त्यांना मार्गदर्शन केले. यावेळी कवी अनंतकुमार राऊत, सामाजिक कार्यकर्ते विशाल भोळे, शालेय पोषण आहार अधीक्षक विजय पवार, सूर्या फाउंडेशनच्या संचालिका डॉक्टर अर्चना सूर्यवंशी, आमदार सुरेश भोळे यांच्यासह विविध क्षेत्रात काम करणारे मान्यवर उपस्थित होते. शिवतीर्थ मैदानावर सुरू असलेल्या Khandesh करिअर महोत्सवामध्ये दिवसभरात पाचशेपेक्षा अधिक विद्यार्थी व पालक यांनी भेट दिली. विद्यार्थ्यांना शिक्षण, रोजगार, उद्योग आणि स्पर्धा परीक्षांसाठी आवश्यक असलेल्या विविध संधीबाबत मार्गदर्शन करण्यात आले. हा महोत्सव यासाठी आयोजित करण्यात आला आहे. कवी अनंत राऊत यांच्या कवितेने Khandesh महोत्सवात सहभागी झालेले विद्यार्थी, पालक मात्र भारावून गेले. कवी अनंत राऊत यांचे मैत्री आणि करिअर या संदर्भात विशेष व्याख्यान यावेळी झाले.
मुघलांची सत्ता, माणसांची मंदी, वासनेची धुंदी चढलेली, वाचविल्या माता गुलामास बंदी, नारीला जो वंदी शंभूराजा. संस्कृतचा ग्रंथ बुधभूषणम, लागतो जन्म समजाया. बुधभूषणम सतसतक नायिका भेद नख शिखा हे ग्रंथ आहेत संभाजी महाराजांचे. सतरा भाषांपेक्षा जास्त भाषा ज्या राजाला अवगत आहेत. संस्कृतचा ग्रंथ बुधभूषणम, लागतो जन्म समजाया. तो नायिका भेद तो नख शिखांत, केला पादाक्रांत ज्ञान मार्ग.
आई वडिलांचा सांभाळ करा, एक तरी मित्र जपा असा संदेश देत कवी राऊत यांनी समाजातील प्रश्नांवर यावेळी प्रकाश टाकला. Spot news Maharashtra, Jalgaon.
Gandhi Tirth, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.